पोरांनो, कोंबड्याला बोक येईल बरं का. कशा कोंबड्या खाते बघा मित्रांनो. पोरं बसली तिकडं. काठी लागल की बाई ग, काठी लागल की. हं? काय करते त्यांना, काय करते त्यांना?
काय नाही.
बापराव झाड मोडल पलीकडं.
हा.
हं?
हे हे गोल गोल लांब
झाड मोडल. पालतं घालून बसायचं बाई, ती बॅलर पालता घालून तेव्हा बसायचं.
सर ही गाणे
घाण आहे मग राहू द्या.
फक्त थोडा चांगला आहे.
हम्म, राहू दे मग.
असं असं बसायला दादाला मी इकडे सर.
काय म्हणला बापराव?
काय म्हणलं बापू?
झाडाला कोणी केलंय तसं ते?
काय
शियाटा बाहेर निघाला की झाड येत नाही पण.
हं? कसं निघला?
हं, असं पाहिजे. कसं आलंय झाड चांगलं.
पप्पा ही जाली निघले अगं ती
हम्म. अजून एक अजून एक काठी ह्याला होती, काय केली
कधी ही होती वाटत.
मग? हे नव्हती मोठी काठी होती की अजून ह्याला इकडं.
ही होती असली असली
कुत्र कुत्री बघा टपूनच बसली ती बोख्याला.
एक कुत्रा कुत्री
दोन कुत्र कुत्री कोंबडी निवांत जाऊन तिथं खेळते त्या, खाते त्या. कुत्री राखण बसली ती.
आणि कुत्र
आपल्याला काहीच राखायचं टेन्शन नाही.
हम्म.
कुत्र जात असल्यामुळे बोकत आणून लावतंय
हम्म.
हाय ना.
हो. यो ही सफाई बापू इथं सफाई
काय म्हणतोय बाप बापराव काय म्हणतोय?
आणतो आली.
अंटो आली काय? अंटो
लाडू खात नाही.
लाडू खाता आली का लाडू? मग बर बर खा.
अंडे.
इथं बस इथे.
कोंबड्या निवांत खाती ते, असं मोकळं रान पाहिजे म्हणते. आता पेरलं का पण अजून इथं हाणायला बसा लागतं, टाकतो की पेरून ह्यात काय तर. तिकडंच जा, तिकडंच जा, येऊ नको इकडं. इथं मुरघास केलेला पाला पडलाय, ते उकरत बसतील बघा. आता ह्याला फण काढायचा आहे, वलवलंय त्या दिवशी वप्यावर हाय असं. आता ह्याला फण काढतो बघा, ह्यात पांढरी मका पेरून टाकतो. तिथवर आहे तुकडं ते. सोडल्यापासून कोंबड्या चांगल्या व्हायला लागल्या बघा. आधी धानामुळे सारखं बांधून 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 होत्या. तर मित्रांनो रात्री पोरं नेलती बघा मी महादेवाला यात्रा, यात्रात पाळण पाळण्यात बसवली होती. तुम्हाला व्हिडिओ टाकतो ह्या समोर बघा, त्या पोरांचा व्हिडिओ टाकतो. अंकितानं, मोनानं आणि आकानं लय मजा घेतली. आणटूला वर ढकलला होता, नको नको आणटू म्हणत होता, तरी पण आम्ही ते मिकी माऊसमध्ये ढकललं होतं. तुम्हाला ते पुढे व्हिडिओ जोडतो बघा, बघायला भारी वाटते बघा. रात्री गेलतो आम्ही नऊ वाजता, पोरांची इच्छा होती, म्हणलं मग चला डबल एकदा महादेवाला, डबल एकदा रात्रीच गेलतो कावडी बघायला. या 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 चल, या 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 चल, ते सोडून दे ना, दादा इकडे सर, सर रागाव येईल. चल या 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 चल, आत्या या चल. हा जावा जावा जावा, नाही रडत नाही, रडत नाही.
लागला तिला.
लागलं हो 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 हो, ऍक्सिडेंट ऍक्सिडेंट झाला, ऍक्सिडेंट. अरे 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 अरे, जावा वर न्या, हा न्या जावा न्या,
नीट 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 हात नीट धरा हो.
हा जा जा.
दमन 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 जाऊ दे, दमन जाऊ दे.
आका या आका इकडे या, येत ना, इथनं येत ना, या चल. हाना हाना उडी हाना,
कडन येते पूर्वी.
चल या. आठ हा कुठलं सर?
चला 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 वर कोण फास्ट जाते बघ आधी, कोण फास्ट कोण फास्ट जाते बघ आधी. आयला पहिलवान गाडी बरं का आम्ही. चल या.
आता
I accident नाही येत आणखी या. चल या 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 खेळाले बार. चल चल फर्स्ट, चल फर्स्ट पळ. चला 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 चला. दमले का?
ए सोने बाहेर ये. सोने बाहेर ये चल.
हो हो अरे चला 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 येऊ द्या गाड्या, येऊ द्या चला. अर हा चल या. चला कोण जातंय लवकर आधी बघू. चला
काय तसं नाही जावं बाबा.
ये गुडल्या गुडल्या ये. हा सर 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 साईडला साईडला. चल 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 फर्स्ट वर चल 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 आली दिदी आली दिदी आली वर. चल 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 चल. अरे बेडकाळे काय? हा चल हड किरण. आली आली गुडी आली गुडी आली गुडी आली. <laughs> चल ये. अर.